E तात ना दही हंडी हे करतले आणि दही हंडी हे झाल्यानंतर दहीहंडीचा हे झाल्यानंतर मागी सप्ताची सांगता जातो आणि हजे महाप्रसाद सगळ्या लोकांना आणि क्षण प्रत्येक लोकांना विसर नासतना जातले आणि सात दिसा नंतर घरात

सबंध गावचे युवा वर्ग महाजन सुळवी भक्तजन्म असे मिळून मोठ्या प्रमाणात आणि तची सांगता आज महाआ महाप्रसाद आणि गोविंदन जातात सबंद गावचे जे यंग जनरेशन जात त्या गोविंद भाग घेतलं मोठ्या दबजा

मागतात आयुष्य आरोग्य दिनाकडे उभाव आणि त्याचप्रमाणे आणि आमच्याकडच्या असंच कार्य आणि गावच्या लोकांकडच्या असेच कार्य हे करी आणि शक्ती दी